नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये आपण बघूयात की रमा कावेरीला घेऊन बाहेर आलेली असते आणि मंगला मावशी कसे बिनधास्त वागते ते कावेरीला समजावून सांगत असते. कावेरीला लाज वाटत असते तर रमा म्हणते की आई तुला लाज वाटते ना, मग ठीक आहे, अगोदर आम्ही दोघी करून दाखवतो मग तू कर. आणि मंगला मावशीला आवाज देते तर मंगला मावशी म्हणते की आलेच आणि काय ग, आणि परत खुश होऊन चणे शेंगदाणे घेऊन येते आणि हे बघ. तर रमा म्हणते की मावशी शांत हो आणि आपण दोघी आईला चालून दाखवूयात. आणि रमा आणि मंगलमावशी दोघी मस्त स्टाईलमध्ये कावेरीला चालून दाखवतात. तर कावेरी डोक्यालाच हात लावते आणि हसते सुद्धा. रमा म्हणते की आई तुला कळले की कसे चालायचे, की असे समज की तू इथली राणी आहेस आणि सगळं जग हे तुझ्या इशाऱ्यावर चालते, सगळ्यात सुंदर तूच आहे, मग बघ की तू कसे चालू शकते. तर कावेरी लाजतच म्हणते की काय हे, तर रमा तिची ॲक्टिंग करत म्हणते की काय लाजते कोणीतरी मावशी. तेव्हा कावेरी म्हणते की गप ग, तुम्ही दोघी खरंच मला लाज आणता. तर मंगला मावशी म्हणते की हे बघ कावेरी, तुझे केस कापले आहे ना, तो बापकट आहे ना, शिवलेस ब्लाऊज घाल आणि चंदेरी साडी घाल, अगदी टवका दिसशील टवका. तर रमा म्हणते की मावशी जे काही सांगते ते बरोबर आहे, शिवलेच वगैरे नाही, पण तुझ्या केसांना शोभेल अशा साड्या घेऊयात, शॉपिंग करू तुझ्यासाठी. कावेरी म्हणते की गपा ग, काय बोलता तुम्ही हे. तर मंगला मावशी म्हणते की अगं तुझ्यातील हिरोईन जागी करतोय. रमा म्हणते की हो आणि तू बिंदास चाल, आम्ही तुझ्या सोबत आहोतच. कावेरी म्हणते की रमा, तर रमा म्हणते की प्रयत्न तर कर आई. तर मंगला मावशी रमाच्या हातामध्ये ती शेंगदाण्याची पुडी देते आणि कावेरीच्या हाताला धरून तिला चालण्याची ॲक्टिंग करून दाखवत असते. तर कावेरी म्हणते की थांब आणि आपला पदर ती कमरेला खोसते. रमा अगदी खुश होऊन त्या दोघींकडे पाहत असते. रमा धावतच येते आणि त्या दोघींचा हात धरते आणि खुश होऊन अगदी आनंदाने बागडत असतात. तर कावेरी सुद्धा खुश होते. त्यानंतर इकडे आरती ही काहीतरी करत असते. तेथे अभि येतो. अभि विचारतो की काय आरती, तुझ्या गोळ्या वगैरे काही व्यवस्थित तर घेतेस ना? तर आरती म्हणते की तुला काय करायचे, तुझे तर कुठे माझ्याकडे लक्ष आहे, तुला माझी काळजी वगैरे काहीच नाही, पडलेली सुद्धा नाही. अभि म्हणत असतो की काय बोलतेस आरती तू हे सर्व. तर जान्हवी तेथे आलेली असते. जान्हवी हे सर्व ऐकत असते. आरती म्हणत असते की काही काय म्हणजे मी बरोबरच बोलते, तुझे माझ्याकडे लक्ष आहे का? तर जान्हवी त्या दोघांना शांत करते. काय झाले असे विचारू लागते. तर अभि म्हणतो की वहिनी बरं झाले की तू आली, तुला जर हिच्याशी बोलता येत असेल तर जरा तू बोल हिच्याशी. ही गोळ्या औषधं व्यवस्थित घेत नाही, स्वतःची काळजीसुद्धा आणि बाळाची काळजीसुद्धा व्यवस्थित घेत नाही. आणि हेच मी तिला विचारतो तर मला काय म्हणते की नाटकं वगैरे करतोस, तुला काही पडलेलीच नाही, काय हे काय.
तेव्हा आरती म्हणते की अभि, मी एकदम बरोबर बोलते, कारण तूच सांग की तुझं माझ्याकडं किती लक्ष आहे ते. तू बसतोस का माझ्या बाजूला कधीतरी, विचारतोस का मला की आरती तुला काय लागते? कधीतरी पोटावर हात ठेवून विचारतो की काय म्हणते बाळ, तुझे माझ्याकडे लक्ष नाही, मला काय आवडते, मला बरे नाही की काय, मला काय त्रास होतो, तू काहीच विचारत नाही. तर अभि म्हणतो की एक मिनिट, त्या दिवशी तू तिकडे उभी होती, बँड वाजत होता, मग बाळाला हे सर्व चालते का? तेव्हा तर मी तुला आतमध्ये जायला सांगत होतो, तू तर तेव्हा माझे ऐकले नाही. आणि तेवढ्यात रमा येते. आरती म्हणत असते की बास रे अभि, मला माहिती आहे की तू माझी किती काळजी घेतो. अभि म्हणतो की हो, इतके तरी करत जा. दोघांचे भांडण बघून रमा विचारते की काय झाले? तर अभि म्हणतो की घ्या आता ही तर आली, म्हणजे घरातील सर्व बायका ह्या तुझ्याच बाजूने उभे असणार, मग त्यानंतर तुम्ही सर्व मिळून माझ्याबद्दल वाईट बोलतान की यालाच काही काळजी नाही, हा मुद्दाम हे सर्व करतो. आणि जाऊन दे आरती, तुला जे हवे ते कर, फक्त तुला एकच गोष्ट सांगतो, सतत नवऱ्याच्या डोक्याला नागिन करणारी बायको, सतत नवऱ्याबद्दल वाईट बोलणारी, त्याला उलट बोलणारी आणि नवऱ्याबद्दल निगेटिव्ह विचार करणारी बायको नवऱ्याला आवडत नसते, मग ती प्रेग्नेंट असली तरी. तर आरतीला धक्का बसतो आणि आरती रडत असते. तर अभि रागाने म्हणतो की तुझी ही भुनभन सतत कमी करत जा आणि रागाने आतमध्ये निघून जातो. तर आरतीला खूप त्रास होत असतो. तर रमा आणि जान्हवी तिच्याजवळ बसतात. जान्हवी म्हणते की आरती तू इतकं पॅनिक होऊ नकोस. आरती म्हणते की नाही जान्हवी वहिनी, मी पॅनिक वगैरे काही होत नाही, की मला आता कळले की मी सतत याला काय हवं काय नको हे मागे पुढे करून बघत असते. आता याचा माझ्यातील इंटरेस्ट कमी झाला, कारण मी सतत त्याच्या पुढे पुढे करत असते, त्याचे जरा दुसरीकडेच लक्ष आहे जास्त, हे आता माझ्या लक्षातच आले. तर जान्हवी विचारते की अगं काय लक्षात आले तुझ्या? तेव्हा आरती म्हणते की हेच की त्याला मी आता आवडत नाही आणि मी त्याच्या मागे पुढे करत असते, ते तर माझ्या नजरेत आलेच. जान्हवी म्हणते की अगं आरती काय बोलतेस हे तुला कळते का? तू नीट सांग व्यवस्थित की तुला नेमकं काय म्हणायचे. आरती मात्र सांगत नाही आणि रमा हे बघ डाळ निवडून झाली आणि ती डाळ रमाच्या हातामध्ये देते. तर रमासुद्धा विचारते की आरती वहिनी काय झाले ते व्यवस्थित सांगा. आरती म्हणते की काही नाही, मी ठीक आहे, तुम्ही जा, तुमचे तुमचे काम करा. त्यानंतर इकडे अथर्व आणि अक्षय एका बियर बारमध्ये आलेले असतात. तर अथर्व हा अक्षयला सांगत असतो की मला माहिती नव्हते की तू अगोदर त्या रमाचा नवरा आहेस. अक्षय म्हणतो की कदाचित माहिती नव्हते. तर अथर्व म्हणतो की नाही, कारण बेसिक माणुसकी जपणे हा माझा मूळ स्वभाव आहे. मग मी अनोळखी माणसाशी इतक्या चांगुलपणाने इतके चांगले वागू शकतो, मग त्या रेवाशी, आणि त्या रेवावर माझं प्रेम होते, पण ती तर बेईमान निघाली. आणि तो अक्षयला दारू पिण्यासाठी आग्रह करत असतो. तर अक्षय म्हणतो की नाही नको, तेव्हा अथर्व विचारतो की बायकोला प्यायलेलं आवडत नाही का? तर अक्षय म्हणतो हो, हे आणखीन एक महत्त्वाचे कारण. बायको ओरडणार नाही, परंतु मी तिला न सांगता कधीच दारू पित नाही आणि असे बाहेर बसून तर कधीच पित नाही. अथर्व म्हणतो की तुझ्याकडे बघून असे वाटत नाही की तुझी बायको इतकी स्ट्रिक्ट असेल. तर अक्षय म्हणतो की नाही, ती स्ट्रिक्ट नाही. अथर्व म्हणतो की मला अगोदर असे वाटायचे की तुझी बायको रेवाच्या मागे मागे फिरते, नंतर माझ्या लक्षात आले की रेवा तुझ्या बायकोला तिच्या मागे मागे फिरवते. रेवाला तर आवडतेच लोकांना तिच्या तालावर नाचवण्यासाठी, लोकांच्या भावनाशी खेळायला, आणि तिला तर हेच आवडते. माझ्याशी सुद्धा तिने तेच केले. अगोदर तिने तुझ्या बायकोचा फायदा घेतला आणि नंतर माझा, आणि नंतर तुझ्या चांगुलपणाचा सुद्धा तिने फायदा घेतला. अक्षय म्हणतो की तिने तर फायदा घेतलाच, परंतु माझा अजून सुद्धा विश्वास बसत नाही की रेवा तेव्हा सुद्धा असेच वागत होती. अथर्व म्हणतो की तोच तर पॉइंट आहे, कारण ती सर्व लोकांची सिंपती घेते की तिने रेवाशी चांगलं वागायचे, की तिची काळजी लोकांनी घ्यावी, पण रेवा मात्र लोकांच्या बाबतीत तसे कधीच वागत नाही. माझ्याशी सुद्धा रेवा तसेच वागली, कारण तिचा असा भ्रम होता की माझ्याकडे भरदास पैसा आहे, माझी लाईफस्टाईल चांगली आहे, म्हणून तिने आईच्या विरोधात जाऊन माझ्याशी लग्न केले. तिला मी खरे सांगितले होते. तर अक्षय म्हणतो की एक मिनिट, तुमचे लग्न झाले होते? तर अथर्व म्हणतो की तिने हे सुद्धा लपवले. अक्षय म्हणतो की तुमचे लग्न झाले. तर अथर्वला हसू येते. अथर्व म्हणतो की काय लोक असतात, स्वतःच्या इगोपुढे त्यांना काही दिसत नाही. मी खरे सांगितले होते की माझ्याकडे फार पैसा नाही, तरीसुद्धा तिने आईच्या विरोधात जाऊन माझ्याशी लग्न केले, कारण तिचा इगो. आणि रेवाच्या आईला रमा आवडत नाही, तरीसुद्धा रेवाने रमाशी मैत्री केली आणि त्यानंतर तिला समजले की रमाचे एका श्रीमंत मुलाशी म्हणजे तुझ्याशी लग्न झाले आणि रेवाला ते सर्व पाहिजे नव्हते. तिला नंतर मी आवडेनासा झालो म्हणून ती हे सर्व करते. कळते ना अक्षय तुला मी जे काही सांगतो? तर अक्षयला खूप असं टेन्शन आलेले असते. त्यानंतर इकडे रेवा ही अभिला समजावत असते. अभि रागाने म्हणतो की काय करू रेवा मी, सतत तीच कटकट, तीच भुनभुन, हे नवीन काय आता? मला काही पडलीच नाही, मला काही काळजीच नाही. रेवा म्हणते की अरे अभि, मला समजते की तुला काय फील होते ते, परंतु असतात असे काही लोक, असे वाटते की रिलेशनशिपमध्ये त्यांनाच प्रयत्न करतात, समोरचा माणूस काही प्रयत्नच करत नाही आणि त्यांना ते बघायचेच नसेल. तर अभि म्हणतो की त्यामुळे त्यांच्यासमोर मी बदनाम होतो, मी चुकीचं आहे असे वाटते, त्याचे काय मग? तर रेवा म्हणते तुला तर माहिती आहे ना तू कसं आहे, मग कशाला काळजी करतोस रे? तर अगोदर मला खूप मॅच्युअर वाटायची, परंतु आता तर ती विचित्रच वागते आणि लवकरच ती रागवते, हे असे तुला वाटत नाही का? अभि म्हणतो की हो करेक्ट, आणि आरती आणि मी एकमेकांपासून लांब जातो, एकमेकांपासून दुरावतो, म्हणजे नक्की हे सर्व त्या रमामुळेच घडते. रमाच या सर्वाला जबाबदार आहे. ती रमा या घरात आल्यापासून सर्वांशी ती गोड गोड बोलली आणि जे काही मूर्खपणाचं नाटक केलं, ह्या सर्वामुळे ती सर्वांना आपल्या बाजूने करून घेऊ शकली आणि त्यात एक म्हणजे माझी बायको आरतीसुद्धा आहे. आणि अभिला इतका राग येतो आणि जोराने तो ते भिंतीवर आपला हात आदळू लागतो. तेव्हा रेवा त्याचा हात धरते आणि रागाने म्हणतो की आरतीच्या या हलगर्जीपणामुळे जर आमच्या बाळाला काही झाले तर? रेवा म्हणते की अरे अभि, बाळाला काहीच होणार नाही आणि अभिला शांत करते. निगेटिव्ह तू काही विचार करू नकोस. आणि अभि रेवाच्या हातातील हात काढून घेतो. रेवा त्या हाताकडेच पाहत राहते. त्यानंतर इकडे अथर्व हा अक्षयला विचारतो की ती अजूनसुद्धा माझ्याकडे इतक्या संशयानेच पाहतो. तर अक्षय म्हणतो की तू मला जे काही सांगतो ते मला नव्याचेच वाटते. आत्तापर्यंत मी आणि रमाने रेवा जे सांगत होती त्यावरच विश्वास ठेवला होता. तिने आम्हाला असे सांगितले की तू तिला छेडलेस, तू आणि तुझी आई मिळून तिला खूप त्रास द्यायचे आणि इनफॅक्ट आम्ही ते बघितले सुद्धा होते की तुम्ही तिला घरामध्ये बांधून ठेवले होते, ती कसली कामं करत होती, पाणी भरत होती. तेव्हा अथर्व म्हणतो की तिने हे सर्व आमच्याकडून करून घेतले. तेव्हा अक्षय म्हणतो की कसे वागायचे हे तुमच्या हातात होते. तर अथर्व सांगतो की तिने आम्हाला धमकी दिली होती की ती आमच्यावर केस करेल डोमेस्टिक वागण्याची. अक्षय म्हणतो की काय? अथर्व म्हणतो की तुला असे वाटते की रेवा आमच्या त्या गल्लीमध्ये पाणी भरत असेल आणि झाडून झुडून घेत असेल? तुमच्या घरी तिने आत्तापर्यंत एकदा तरी काम केले का? तर अक्षय म्हणतो की कधीच नाही. आणि अरे देवा, डोक्यालाच हात लावून घेतो. अक्षय पूर्ण हँग होतो आणि तो टेन्शनमध्ये आणखीन दारू पित राहतो. तर अथर्व म्हणतो की जसे दिसते तसे नसते. त्यावर अथर्व म्हणतो की आता मी माझे स्वतःचे आयुष्य जगतो. समुद्रात कितीही वादळ आले तरीसुद्धा समुद्र त्याची शांतता, त्याचा अथांगपणा कधीच सोडत नाही. आणि दोघे खूप दारू पितात. तर अक्षय विचारतो की तू इथला पुण्यातलाच आहे, मग हॉटेलमध्ये का राहतोस? अथर्व म्हणतो की मी पुण्यात राहायचो, परंतु रेवाने सर्व उद्ध्वस्त करून टाकले, वस्तीत इतकी बदनामी केली आणि या सर्व फंदात पडायला नको म्हणून मी आणि आई लांब निघून गेलो आणि परिस्थितीने माझ्यात सर्व काही चेंज केले, मला मोठा माणूससुद्धा बनवले. तेव्हा अक्षय म्हणतो की पण जुने घर, जुनी माणसं हे याबद्दल काही आठवत नाही का? तेव्हा अथर्व म्हणतो की मी जाणीवपूर्वक ते सर्व टाळतो. ज्या गावाला जायचेच नाही मग त्या रस्त्यावर तरी कशाला जायचे? मी आणि आई आता नाशिकमध्ये शिफ्ट झालो, मस्त मोठा बंगला, आमचे छान आयुष्य जगतो. अक्षय इतकी पितो आणि अथर्वला म्हणतो की मी जरा वॉशरूमला जाऊन येतो. तेव्हा अक्षयचा मोबाईल तिथे टेबलवरच असतो. तर अथर्व तो मोबाईल घेतो आणि स्विच ऑफ करून ठेवतो. तर रमा फोन लावत असते, तर रमाला फोन काही लागत नाही. ती विचार करते की यांचा फोन का लागत नसेल आणि भूषण दादाला फोन करून बघू का म्हणून ती लगेच भूषणला फोन लावते. तेव्हा भूषण त्या माणसांना पुढे होण्यासाठी सांगतो आणि रमाचा फोन घेतो. रमा विचारते की भूषण दादा हे तुमच्यासोबत आहे का? तर भूषण म्हणतो की नाही, सकाळी होता पण नंतर आमच्या दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. सकाळी तो मला भेटला होता, परंतु जेव्हा माझी रिक्षाची वेळ झाली तर त्याने काही बरण्या माझ्याजवळ दिल्या आणि काही त्याच्यासोबत ठेवल्या. हॉटेलमध्ये शॅम्पल दाखवण्यासाठी घेऊन गेला. नंतर जर आमचे बोलणे झाले नाही, परंतु काय ओ वहिनी, सर्व काही ठीक तर आहे? तर रमा टेन्शनमध्ये म्हणते, त्यांचा फोन लागत नाही, मी खूप वेळापासून त्यांचा कॉल करते. भूषण म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, फोनची बॅटरी लो झाली असेल, स्विच ऑफ झाला असेल. सांच्याला उडून गेलेली पाखरंसुद्धा ही फडफड करत घरी येतात, मग तुमचं हे पाखरूसुद्धा घरी येईल. आणि भूषण हसतच व रमाची गंमत करत असतो. रमा म्हणते की भूषण दादा तुम्ही गंमत का करता, मला इकडे टेन्शन आले, त्यांचा फोन लागत नाही. भूषण म्हणतो की बंट्या काही कुकुल बाळ आहे का, येईन की, थोडा वेळ तुम्ही वाट बघा, मी सुद्धा फोन करून बघतो. आणि फोन ठेवतो. तर रमा विचार करते की कुठे गेले असेल तर. तर इकडे अक्षयला खूप चढलेली असते. तुझी गोष्ट ऐकून मला तर खूप वाईट वाटले रे. आणि खाली बसतो. तर अथर्व म्हणतो की अरे अक्षय सांभाळून, आणि चढले की काय तुला, माझंच चुकले की मी तुला इतका फोर्स करायला नको होता. तर अक्षयच तू म्हटलास ना एक दिवस चालते मग चालते. तर अथर्व म्हणतो की मी तुझ्यासाठी कॅब बुक करतो. तर अक्षय म्हणतो की कशाला, माझ्याकडे माझी गाडी आहे ना, मी जाईन ना भुर्र. तर लगेच अथर्व म्हणतो की या अवस्थेत तू गाडीमध्ये जाणार का, कॅब तुला व्यवस्थित घरी पोहोचवेल. तर अक्षय म्हणतो की ऐक, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, आपण दोघेसुद्धा जाऊयात. अथर्व म्हणतो की तेथे ती रेवा असेल, मी नाही येऊ शकत. तर अक्षय म्हणतो म्हणून तर म्हणतोय मी तुला, तू माझ्या घरी चल. तू घरी आल्यानंतर मला त्या रेवाची रिॲक्शन बघायची, त्या रेवाला मला घरातून हाकलायचे, खरे सांगतो. तर अथर्व म्हणतो की मला त्या रेवाचं तोंडसुद्धा बघायचे नाही. अक्षय म्हणतो की मला सुद्धा नाही बघायला तिला आवडत, चितुंद्रीसारखे काय माझ्या समोर येत असते, आई शपथ ती समोर आल्यानंतर डोकं फिरते माझे. तू माझ्यासोबत घरी चल, आपण दोघे मिळून तिला घरातून हाकलून देऊ, आणि तू जर आला नाही तर मी येथेच रात्रभर बसून राहील. अथर्व म्हणतो की अरे उद्या येतो. तर अक्षय ऐकायला तयार नसतो. आणि तू इतकं चांगले बोलतोस, मग तुम्हाला मदत करायला नको का, आपण तिला घरातून हाकलून देऊ, आणि का येणार नाही. तर अथर्व म्हणतो की आत्ता खूप लेट झाली. तर अक्षय आपल्या घड्याळात पाहतो, बापरे खूपच उशीर झाला, तू एक काम कर, उद्या तू माझ्या घरी नक्की ये, मग पुढचे ठरवूयात की त्या रेवाला धडा शिकवायचा. चांगले 2 महिन्यासाठी सामान तुझे घेऊन ये आमच्या घरी राहण्यासाठी. तेव्हा अथर्व म्हणतो की हो, ती इतका आग्रह करतो म्हणून मी नक्की येतो. चेअर्स बोलत आणखीन दारू पितात. तर हा भाग येथे भागामध्ये अथर्व हा घरी येणार असतो. तर अक्षयने सांगितलेले असते की माझा एक खास मित्र येणार. तर रेवा इतकी खुश झालेली असते आणि खुश होऊन ती सर्वांना सांगत असते की आज अक्षयचा मित्र घरी येतो, त्याचं welcome मी इतकं छान करेल की अक्षय माझ्यावर इम्प्रेस होईल. आणि तेवढ्यात अथर्व मोठ्या स्टाईलमध्ये घरी येतो. तर अक्षय म्हणतो की हा माझा मित्र अथर्व. तर अथर्वला पाहून रेवा मात्र आणखीनच घाबरते आणि तिचा पूर्णपणे थरथर काप होत असतो. तिच्या हातामध्ये जो कपांचा स्ट्रे असतो तर पूर्णपणे असा थरथर कापाने हलत असतो. तर लगेच अथर्व तो स्ट्रे धरतो आणि रेवाला म्हणतो, खूपच थरकाप होतो मला पाहिल्याने, स्वतःला सावर. रेवा पूर्णपणे घाबरलेली असते. तर अक्षय रेवाकडे पाहत म्हणतो की आता रेवाच्या नवऱ्याला समोर आणून कडक डाव तू अक्षय खेळलास. अक्षय मुकादम. तर अक्षय खूप खुश असतो आणि रेवाकडे पाहत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत.